shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात kalashtami सणाला विशेष महत्त्व आहे. वर्षातील प्रत्येक महिन्यात kalashtami व्रत पाळले जाते. धार्मिक मान्यतानुसार कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवांची पूजाही केली जाते. या दिवशी भगवान कालभैरवांची पूजा आणि उपासना केल्याने जीवनातील सर्व संकट आणि दुःखांपासून आपल्याला मुक्ती मिळते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला kalashtami व्रत पाळले जाते आणि मार्च महिन्यामध्ये म्हणजे 3 मार्चला आहे kalashtami. kalashtami तिथी सकाळी 8:44 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 4 मार्च रोजी सकाळी 8:49 संपेल. उदय तिथीनुसार 3 मार्च रोजी kalashtami व्रत हे केले जाईल. भैरव बाबांची 3 रूपं आहेत. एक kalbhairav, दुसरं बुटुक भैरव आणि तिसरं रुरु भैरव. आपल्या मनातली कोणत्याही प्रकारची भीती दूर करण्याकरता आपल्याला नित्य कालभैरवांची पूजाही करायची आहे. कालाष्टमीचे व्रत केल्यामुळे शत्रुदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भय देखील टळतं. जर आपल्या जीवनामध्ये खूप समस्या आहेत, खूप त्रास आहेत, म्हणजे वारंवार एका पाठोपाठ एक समस्या येतच आहे, अडचणी आपल्या जीवनामधनं जायचं नावच घेत नाही आहेत, आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या आहेत, मानसिक आहेत, शारीरिक आहेत किंवा इतरही बरेच समस्या आपल्या जीवनामध्ये असतील तर आवर्जून आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी व्रत हे करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला निरंतर ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आवर्जून आपल्याला kalbhairav अष्टकमचं पठण करायचं. असं केल्यामुळे राहूचा जो अशुभ प्रभाव असतो तो कमी होतो आणि आपल्यावर कालभैरवांची अखंड कृपाही होत असते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची आहे, व्रत तर करायचे, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी मिठासोबत ही एक वस्तू जाळायची ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर जे आपल्या नशिबात नसेल ते सुद्धा मिळणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे आणि ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
पौराणिक मान्यतानुसार बाबा kalbhairav हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे. धार्मिक मान्यतानुसार जर आपण kalbhairavांची पूजा केली, त्याचबरोबर या दिवशी कालाष्टमीच्या दिवशी व्रत केले तर त्यामुळे जे आहे राहू आणि शनी ह्या ग्रहांचा जो अशुभ प्रभाव असतो तो कमी होतो. त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भय देखील टळतं. kalbhairav हे तंत्रमंत्राचे देवता मानले जातात आणि जर या दिवशी आपण त्यांची पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या सिद्धीही प्राप्त होतात. कुत्रा हा kalbhairavांची स्वारी आहे आणि जर आपण कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर kalbhairav हे प्रसन्न होत असतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात. आपण कष्ट तर करतो, मेहनत तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. आणि म्हणूनच जे आहे अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे जे आहे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल. त्याचबरोबर आली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होईल. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने कालाष्टमीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. सगळ्यात पहिली आपल्याला वस्तू जी लागणार आहे ती म्हणजे खडे मीठ. थोडंसं खडे मीठ आपल्याला हा उपाय करता लागणार आहे, कारण खडे मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर करण्याचं काम हे खडे मीठ करत असतं. त्याचबरोबर जी दुसरी वस्तू आपल्याला लागणार आहे ते म्हणजे थोडेसे आपल्याला काळे तीळ लागणार आहेत, कारण कालाष्टमीच्या दिवशी तिळाला त्याचबरोबर मोहरीच्या तेलाला खूपच महत्त्व असतं. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तो काळ्या तिळांनी करायचा आहे. तर हा जो उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा. संध्याकाळी म्हणजे माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, त्यावेळी जर आपण कोणते उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे खडे मीठ घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या संपूर्ण घरामधनं आपल्याला ह्या दोन वस्तू ज्या आहेत त्या ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्या संपूर्ण घरामधनं आपल्याला ह्या वस्तू फिरवायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या वस्तू घेऊन आपल्याला आपल्या देवघरामध्ये जाऊन बसायचं आहे. हा संपूर्ण उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातल्या जेवढे पण दार आहेत, खिडकी आहेत, त्या सगळ्या खोलून टाकायच्या आहेत, कारण ह्या उपायाने आपण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, जी अलक्ष्मी आहे ती आपल्या घरातनं आपण बाहेर काढून टाकतोय. म्हणून आपल्याला दरवाजे खिडकी हे खोलायचे आणि त्यानंतर हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
आता आपण देवघरासमोर बसायचं आहे आणि तिकडे एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला 2 ते 3 वड्या ज्या आहेत ते भीमसेनी कापूरच्या घ्यायच्या आहेत. कारण भीमसेनी कापूरच आवर्जून घेत जा, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असून त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता हे दूर करायचं काम हे भीमसेनी कापूर करत असतो. म्हणून आपल्याला भीमसेनी कापूर त्या प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि दिव्याच्या मदतीने हा भीमसेनी जो कापूर आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि ह्या ज्या 2 वस्तू खडे मीठ आणि काळे तीळ आपण संपूर्ण घरामधनं फिरवून आणलेले आहेत, त्या प्रज्वलित केलेल्या कापुरामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. आता जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे आपल्याला निरंतर ओम काल भैरवाय नम, ओम काल भैरवाय नम या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. आपण हा जो कापूर बरोबर जे आहे हे तीळ आणि मीठ जाळले त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, अलक्ष्मी ही काढता पाय करून निघून जाणार आणि त्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. कारण ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते, दोष नसतात, त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता हा कापूर शांत झाल्यानंतर आपल्याला कालभैरवांना हात जोडून प्रार्थना करायची आहे. त्यांना बोलायचं की माझ्या घरामध्ये किंवा माझ्या घरातल्या कोणत्याही सदस्यांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. ह्या रीतीने आपल्याला कालभैरवांना प्रार्थनाही करायची आहे. ज्या पण घरामध्ये मिठापासून कोणत्याही प्रकारचे उपाय केले जातात त्या घरावर कायम माता लक्ष्मीची कृपा ही होत असते. कारण माता लक्ष्मीला मीठ अतिशय प्रिय आहे. कारण माता लक्ष्मीचे 2 भाऊ आहेत, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि जेव्हा पण आपण मिठापासून उपाय करत असतो त्यावेळेस नेहमी माता लक्ष्मीची कृपा ही आपल्या घरामध्ये होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहत असतं. त्याचबरोबर आपण तीळ देखील वापरतोय ह्या उपायामध्ये आणि तिळाची उत्पत्ती जी आहे ती श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झालेली आहे आणि म्हणून तीळ देखील अतिशय माता लक्ष्मीला प्रिय आहेत. आणि म्हणूनच जे आहे प्रत्येकाने उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपली चहूबाजूने प्रगती ही होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.